मंत्री पंकजा मुंडे गेल्या 3 दिवसापासून पहिले परळी मतदारसंघावर तळ ठोकून येतात. आता त्यांनी आता वैद्यनाथ दर्शन घेतलेलं आहे. आपण त्यांच्यासोबत ताई काय सांगाल, आपण गेल्या 3 दिवसापासून परळी मतदारसंघामध्ये आहात, नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, अजूनही उमेदवार जिंकले झाले नाहीत.
माझ्या नगरपालिकेच्या ज्या काही मुलाखती वगैरे होत्या त्या दिवाळीच्या आधीच पूर्ण झालेल्या आहेत. माझ्याकडे इच्छुकांची पूर्ण यादी ऑलरेडी आलेली आहे आणि ही माझ्या बैठका मुंबईत एक राऊंड ऑलरेडी झाला आहे प्रत्येक नगरपालिकेचा. आणि आता मी इथेच ठाण मांडून आहे आणि आता माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याशी मी चर्चा करते आणि ह्याच्यातून जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीला ताकद मिळावी असे निर्णय घेऊ. आता अस्तित्वामध्ये आमच्या 2 नगरपालिका आहेत, धारूर आणि गेवराई. आणि माजलगावला आम्ही आघाडी करून त्यांना प्रवेश दिला होता त्यावेळी त्या नगराध्यक्षांना. त्यामुळं आमच्या मते ह्या तीनही नगरपालिका आमच्या होत्या आणि आता गेवराई आणि धारूरबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि बाकी ठिकाणी काय करायचं हे आता भविष्यामध्ये येणाऱ्या 2 दिवसात ठरवू.
महायुतीच्या माध्यमातून पहिल्यांदाच बहीण आणि भाऊ एकत्र पाहायला मिळते, पण आता येणाऱ्या नगरपालिकेच्या
तुम्ही ते अजून कशाला पाहायला मिळते, तुम्ही बातम्या लावता, अजून आमचं फायनल झालं नाही काही.
नाही, महायुतीच्या माध्यमातून
आमचं महायुतीची कुठे झाली बैठक?
महायुतीच्या माध्यमातून बहीण भाऊ एकत्र.
अरे पण कोणती युती झाली इथे? राष्ट्रवादीची आणि भाजपची झाली का?
नगरपालिकेला
जिल्ह्यात झाली का कुठं?
नाही अजून.
मग हे तुमचे तेच तेच प्रश्न असतात.
जिल्ह्यात
आम्ही दोघं बसू तेव्हा ठरवू.
चालेल, ओके. तर आम्ही बसून तेव्हा ठरवू असं पंकजा मुंडे यांनी केलेलं आहे. ते कॅमेरा पर्सन विकास वाघमारे, मी संभाजी मुंडे, TV9 Parli, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.